सर्वांना नमस्कार. बघा, आज आपण कोनाचे प्रकार हे पाहणार आहोत. पहिला आहे सूक्ष्म कोन, ॲक्यूट अँगल. हा अँगल शून्य अंशपेक्षा मोठा पण नव्वदपेक्षा लहान असतो. बघा, हा सूक्ष्म कोन काय असतो? शून्यापेक्षा मोठा पण नव्वदपेक्षा लहान. हा झाला सूक्ष्म कोन. दुसरा प्रकार आहे समकोन. समकोन याला राईट अँगल म्हणतात. तो नव्वद अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. तिसरा प्रकार आहे मंदकोन. मंदकोन ऑब्ट्यूस अँगल. ऑब्ट्यूस अँगल हा नव्वदपेक्षा मोठा, नव्वद अंशपेक्षा मोठा पण एकशे ऐंशीपेक्षा लहान असतो. बघा, हा मंद कोन हा नव्वद अंशपेक्षा मोठा पण एकशे ऐंशीपेक्षा लहान असतो, याला मंद कोन म्हणतात. चौथा प्रकार आहे सरळ कोन, स्ट्रेट अँगल. सरळ कोन हा एकशे ऐंशी अंशचा असतो. सरळ कोन एकशे ऐंशी अंशचा असतो. तर पाचवा प्रकार आहे कोणाचा? परिवर्तित कोन, रिफ्लेक्स अँगल. रिफ्लेक्स अँगल परिवर्तित कोन हा एकशे ऐंशीपेक्षा मोठा, एकशे ऐंशीपेक्षा मोठा पण तीनशे साठपेक्षा लहान. परिवर्तित कोन हा एकशे ऐंशीपेक्षा मोठा पण तीनशे ऐंशी अंशपेक्षा लहान असतो. ही झाले पाच प्रकार कोणाचे. बघा, सूक्ष्म कोन शून्यपेक्षा मोठा आणि नव्वदपेक्षा लहान. दुसरा आहे समकोन, हा नव्वद अंशाचाच असतो. मंद कोन हा नव्वदपेक्षा मोठा आणि एकशे ऐंशीपेक्षा लहान. सरळ कोन हा एकशे ऐंशी. त्यानंतर परिवर्तित कोन हा एकशे ऐंशीपेक्षा मोठा पण तीनशे साठपेक्षा लहान. त्यानंतर सहावा प्रकार आहे पूर्ण कोन, कम्प्लीट प्रियोजन अँगल. कम्प्लीट कोन हा तीनशे साठ अंशचा असतो, पूर्ण कोन तीनशे साठ अंशचा. त्यानंतर सातवा प्रकार आहे पूरक कोन. पूरक कोनाची बेरीज ही नव्वद अंश असते. पूरक कोनाची बेरीज ही नव्वद अंशाची असते. अधपूरक कोनची बेरीज, अध अधपूरक कोनची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. अधपूरक कोनाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते.
त्यानंतर नववा प्रकार आहे समोरासमोरचे कोन, व्हर्टिकल व्हर्टिकली अपोजिट अँगल, एकमेकांना सम असतात. समोरासमोरील कोन हे व्हर्टिकल अपोजिट अँगल एकमेकाला सम असतात. दहावा आहे समीप कोन. समीप कोन हा समान भुजा असलेले लागून असलेले कोन. समीप कोन समान भुजा असलेले लागून असलेले कोन. बघा, सहावा पूर्ण कोन हा तीनशे ऐंशी अंशाचा असतो. पूरक कोन हा ची बेरीज ही नव्वद अंश असते. अर्धपूरक कोनाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. समोरासमोरचे कोन म्हणजे एकमेकांना सम असणारे आणि समीप कोन म्हणजे समान भुजा असलेल्या लागून असलेले कोन. अशा प्रकारे हे कोनाचे दहा प्रकार आपण पाहिले आहोत. धन्यवाद.